मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला आणि मंत्रिमंडळाला गेला. त्याला त्याला कळतच नाही आपण काय केलं ते. ते ना आता मी खरंच डॉक्टर पाहिजे होतो, त्याच्यावर त्याच्या मेंदूवर रोग झाला दिसतो. त्याला काय बोलत त्या ध्यानात आहे ना. आता लय कुंकडे बोलायला लागले. त्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे, गोर गरीब मराठे हे ओबीसीत जात नव्हते, हे गेले. तर सत्तावन्न लाख गेले. आता याचा आकडा लाखात गेलाय परिवाराचा, त्याच्यामुळे हे करोडच्या पुढे चालला. ती एक एकूण धाके हे सगळे सूर्य आले, ते एक ते म्हणतो मग एवढं एवढं गरीबाचं पोरग लढ आपण किती मोठाले होतो, आपण हरलोतच ना मग ओबीसीत गेलो. त्यामुळे ते ना ते रच्ची झोपत नाही वाटत. मी डॉक्टर असतो त्याचं मेंदू तपासायला गेलो असतो मी. ते आता हो ना,
आज आज अधिसूचने आज अधिसूचनेवर चर्चा होणार आहे. त्यात मराठा मंत्री मंत्री पण आहेत. या मंत्र्यांना तुमचं काय आव्हान आहे?
मंत्र्यासह सगळ्यांनाच आधी सूचना जी काढली अध्यादेश तो पंधरा तारखे पंधरा तारखेला त्या कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी करायची. सगळ्यांना सांगलंय, कोणी गोरगरिबांच्या लेकराच्या अन्नात माती घालायचं काम करायचं नाही. नसता पुढं तुम्हाला पुन्हा मराठ्यांच्या दारात यायचं हे सुद्धा ध्यानात ठेवा. आणि त्याला बोलीत जाऊ नका अध्यादेश वाचायला, त्याला वाचता येत नाही.
पाटील भुजबळ साहेब प्रत्येक भाषणात काल पण बोलले की काय बुवा आमची लायकी नाही, लायकी नाही.
मग तू तुपलं बघ मला हाय का नाही, मी म्हणलो का तो आहे का नाही, तू तुपले ठरव आहे का नाही. तू मंत्रीच ते डाग आहे राव, ओबीसी बांधवाला डाग आहे. आता तर काल तर ते इतकं गदळ बोललं ते, ते नावे बांधवाला म्हणलं ते चप्प्याच करू नका म्हणजे मराठी काय हा आमच्या आमच्याच भादरा म्हणे ते.
तुमच्या तुम आपसात तसंच तुमच्या भागात.
आणि तो त्याचेच भादराला लागले सगळे नावे आता खपा खप. आणि ते मुंडलेल्या ब्लेडने सुरू केलं ते त्याचे भादरायला. आता आता ते नवीन ब्लेड नाही टाकलं, मुंडलेलं मुंडलं खरखर वाजलं पाहिजे. काय गोरगरिबाचं तुला काय बोलावं काय नाही. मी प्रामाणिक सांगतो आणि तुम्ही साक्षीदार आहेत मीडियाचे बांधव, मी ओबीसी बांधवांना ग्राउंड लेवलवरच्या एक शब्द आणखी नाही वाईट बोलणार, त्याला नाही सोडा आणि त्याला सोडणार बी नाही. कारण आम्ही शेवटी एकमेकात आम्हाला रोज राहायचंय, आम्ही एकमेकाच्या शेजारी आहेत, आम्ही सुखादुखात आम्ही एकत्र आहेत. तुला काय होतंय दिवस सगळ्याला नोकऱ्या नाही बांधव, उद्या त्याला आम्ही आम्ही आव्हान करतो जाऊ नाही बांधवाला सगळ्या. तुम्हाला जर प्रत्येक घरातल्या माणसाला नोकरी देत असला ना, नका करू आमच्या घ्या त्याच्याकडून नोकऱ्या सगळ्या. आणि ते नाही दिला त्याचा थोतारच देत्या ठेवण्याखाली. अरे आपलं चांगलं चाललंय राव, कशाला आमच्या जाती तेढ निर्माण करतो? आमचं गोरगरिबाचं नाही बांधवांचं, ओबीसी बांधवांचं, मराठ्यांचं चांगलं आहे गाव लेवलवर. तू कशाला माणसं अंगावर घालतो एकामेकाच्या? तू काय देणार आहे त्यांना? दहा रुपयाचा बाजार देणार आहे का एखाद बार घेऊन? मग चाललंय ना आमचं चांगलं, एकमेकाला साथ देतो, एकमेकाला उसने देतो, घेतो, बाजऱ्या देतो, ज्वाऱ्या घेतो, ते आम्हाला मदत करतात, आम्ही त्यांना करतो. चाललंय ना सगळं. लय इतकं खोडीत आहे ते. ते एखाद बार त्याच्या प्रेशर इतकं डोक्यावर येऊन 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 ते टुपकन वर जातं काका एखादीशी. शेंगदाणे खा संध्याकाळी, कांदे नको आता.
पंधरा तारखेला अ, राज्य सरकार त्या अ, याच्या कायद्याची अंमलबजावणी करणार आहे असं तुम्ही म्हणताय, तर मग हे तुम्ही पंधरा तारखेपर्यंत का थांबत नाही? दहा तारखेला उपोषणाला का बसताय?
मला कुठं म्हणले? मी त्याच्यात दोन चार मुद्दे आहेत, कारण कायद्याची अंमलबजावणीची प्रक्रिया सुद्धा असते, ती त्यांना दहा तारखेपासून सुरू करावं लागणार, ती प्रक्रिया सुरू करावं लागणार आहे. केसेस महा आंतरवालीसह महाराष्ट्रातले घेण्याची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. त्यांना शिंदे समितीकडं हैदराबादचा जे गॅजेट आहे तिन्ही पण ते देण्याची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. त्यांनी दहाच्या अगोदर सुरू करतात का तिन्ही पण, मग बघू. या तीनही प्रक्रिया त्यांना सुरू कराव्या लागणार आहेत दहा तारखेला. त्या ह्या प्रक्रिया तो सुरू करणार आहेत का? बहुतेक त्याच्यावरच आज बैठक असू शकते. आम मला आमरण उपोषण करायचं म्हणजे माझ्या समाजाचं कल्याण करायचं आणि ते आमरण उपोषणच सार्थक होतं. इकडं प्रश्नाची प्रक्रिया सुरू झाली तर, नसता मी बसणारच. त्याच्यासाठी दहा तारखेला
तुमच्या उपोषणामुळे त्यांच्यावर दबाव येईल.
दबाव ये काय दबाव येतो त्यांच्यावर, मग मला उपोषण सोडायला आले नाही दोन दिवस ते माग सोडायचं म्हणून. मी माझ्या समाजासाठी करतोय. प्रक्रिया दहा तारखेपासून ती सुरू झाली पाहिजे. मग हैदराबादचं गॅजेट असेल, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट असेल, सातारा संस्थांचं गॅजेट असेल, सगळे सोयऱ्यांची कायदा पारित करण्याची प्रक्रिया असेल, केसेसची प्रक्रिया असेल, ही तुम्हाला दहा तारखेपासून सुरू करावी लागणार आहे. कारण कायद्यात रूपांतर करताना त्याची प्रक्रिया आधी सुरू करावी लागते, ते करणं गरजेचं आहे. मला विशेष त्यासाठी आणि ह्या गोरगरिबांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांना सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून प्रमाणपत्र मिळावे, तर सगळा महाराष्ट्रातला मराठा समाज आरक्षणात जावं म्हणून ते उपोषणाची घोषणा करायला लागली आणि दहा तारखेपासून ती प्रक्रिया सुरू झाली पाहिजे म्हणून. पंधराच्या नंतर करून अधिवेशन संपन्न पंधराला, आणि त्याच्यानंतर काय करू मग? मग नाटक हे तिथून पुढे करणं म्हणजे माझं नाटक आहे. कारण मी स्पष्ट बोलणार आहे माझ्या जातीसमोर, त्यामुळे तो जात मला मुलगा म्हणून पाठीशी हे यांचं टमरळ वाजेला देईन ते व्हॉट्सअप फेसबुकवर लिहिणाराला, ते कमेंटच वाचित नाही खाली.
पाटील, बऱ्याचशांमध्ये गैरसमज आहे. समजा आपली जी चुलती, चुलतीच्या माहेरचं जर कुणबी दा दाखला जर असेल, नोंद असेल, तर आपल्या तिच्या म्हणजे तिची पुतणी असेल किंवा तिची मुलं असेल त्यांना फायदा होईल का? किंवा आपली वहिनी समजा वहिनीच्या माहेरचं जर कुणबी प्रमाणपत्र असेल तर आपल्याला त्याचा फायदा होईल का इकडच्या?
तीच प्रक्रिया कार्यपद्धती कार्यपद्धती त्याला ठरावं लागणार आहे, कालबद्धता त्याच्यात सुसूत्रता आणावं लागणार आहे, त्यासाठी दहा पासून ही प्रक्रिया असते म्हणूनच आहे. पण इकडून नाही मिळालं तुम्ही म्हणतात असं असं जाऊ आपण जरा पलीकडून येऊ तिकडून, पण तिथंच जाऊ.
जे कुणबी रेकॉर्ड तयार होत आहे ते खोटं रेकॉर्ड तयार होत असं छगन भुजबळ म्हणतायत आणि हे पुरावे घ्या असं म्हणतात.
अरे काय पुरण फरक ते लिहून आणतोय कुठे पेना नाही कामातून गेले ते बुंगारी सगळे जुन्या जाऊन तिकडे ते काय कुठे कुठे.
पाटील.
अहो समिती आहे, कायद्यानं गठीत केलेली समिती, त्याला तिने कायदे मंडळाची परवानगी घ्यावी लागती, राज्यपालांची घ्यावी लागती, सरकारची घ्यावी लागती, त्याच्याशिवाय समिती गठीत होत नाही. जी कायद्यात समिती गठीत झाली तिने ते काम केलेलं आहे नोंदी सापडण्याचं.
त्याच्यात सगळे तज्ञ आहेत. त्यात असं आहे का एखादा नेपाळून आणलाय त्याच्यात टाकेलाय, त्याला भाषाच कळत नाही. त्याच्यात सगळे तज्ञ आहेत, न्यायमूर्ती आहेत त्याच्यामध्ये. यांनी त्या नोंदी शोधल्या, त्याची छाननी केली त्यांनी. ही का जे झालं जेलला आता कांदड खाऊन आला लय मोठे काय म्हण धामाचं उगत याला याला काय कळत आहे खोटी न- खरी नोंद.
पाटील साहेब, रायगडाच्या पायथ्याशी तुम्ही अ, अ, घोषणा केली होती आमरण उपोषणाची, त्यानंतर आता चार ते पाच दिवस उलटलेले आहेत. सरकारकडून काही तुम्हाला संपर्क साधला गेलाय का उपोषण संदर्भात? जो इशारा दिला आहे.
त्या दिवशी चौकी तुमची आले होते, भेट झाली होती, तेव्हा काय काय चर्चा झाली? तर पुढचं पाऊल
नाही नाही, चर्चा नाही. मी त्या अं, सगळे सोयऱ्यांच्या अं, दुरुस्तीत पहिल्यांदा बी शब्द राहिला होता. मी पहिल्यांदा म्हणलो होतो हे नाही का दुरुस्तीला पळायचे तुमच्या समोर, ते मी एक व्याख्या दिली की ते तिसरंच लिहायची त्याच्यात आणि म्हणायचे दुरुस्तीला पाटील. अरे म्हणलं तुम्ही आणतच नाही काय दुरुस्ती फिरुस्ती रे. तेच दुरुस्तीचं त्यावेळेस सांगितलं होतं. आता त्यांनी सांगितलं की ती दुरुस्ती पुन्हा घेतो. ते दुरुस्तीचा कागद दिला. याचिकेच्या बाबतचे एक कॅवेटचा विषय होता, त्याबद्दलही अं, त्यांचे ऍडव्होकेट जनरल ते उभा करणं गरजेचं आहे. अं, ती व्याख्या पण दिली त्यांच्याकडे त्या दिवशी. हैदराबाद गॅजेटच्या बद्दलची अं, पुन्हा एकदा त्यांना सांगितलं की तुम्हाला ते शिंदे समितीकडे देऊन त्याला शासकीय दर्जा देऊन ते तुम्हाला घ्यावं लागणार आहे. याबाबतच बोलणं, बाकी काहीच नाही. मराठा सोडून बोलणार नाही बाबा, मग काय सांगा तुम्हाला.
पाटील या पाटील यापूर्वी तुम्ही नेत्यांचे नाव जाहीर करेल असं म्हणले होते, आज आजही तुम्ही गंभीर आरोप केलेले आहेत, मात्र तुम्ही नावच जाहीर करत नाही.
पाटील साहेब, एक
ते गप बसले ना हो. ते मुंबईला जाताना कोण कोण होते ते बोलले त्या आम्हाला ट्रॅप मध्ये कसे घुसणार होते, आमच्यात घुसणार होते, आम्हाला न बोलता मागच्या मागे जाणार होते आणि म्हणणार होते आम्हाला बोललेच नाही, आम्हाला रॅलीच बाहेर होय म्हणले. आणि मग ते नाराज दाखवायचे, म्हणजे ट्रॅप होता. आणि इकडे प्रेस घ्यायला लावायची, मराठ्यांच्या विरोधात रान उठवायचे. पण तो बी आला नाही आणि त्याच्या नेत्याला ओळखलं हे येडपट आहे, हे खपकून नाव घ्यायला बसले. हा, त्यामुळे आणि आपलं खरंय आता बी शोध लागला आम्हाला. आम्ही गप्प बसलो मुंबईपर्यंत आतापर्यंत. ह्यो सोशल मीडियावर लिहिणारा कोण आहे, ह्यो कोणाचा कार्यकर्ता आहे, स्वतः धाऱ्यातला कस काय आहे, ही गट अमक्या गटाचा कस काय आहे, मग इकडचा कस काय, कोणता काय आहे ना. त्यांना आम्ही जाहीरपणानं सांगितलंय की तुमची मळमळ कशाची आम्हाला कळालंय. काहींना श्रेय घ्यायचंय, काहींना वाटतंय मग आपल्या काळात काय राहिलं, आपण कशावर करायचं, मग हे ढिल्ल ठेवायचं. म्हणून तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना नीट सांगा, दोन चार दिवसात नाही दोन चार दिवसांना ओपन करणार आहे. कार्यकर्त्यासह तुमच्या त्या मंत्र्याचे, विरोधी पक्षाच्या आमदारांचे हे लोक कोणाकोणाचे त्यांचे. तुम्ही मराठ्यांच्या विरोधात सरकारची सुपारी घेऊन कसं रान खोटा गैरसमज करायला लागलात. खरं तर मी आता माझ्या समाजाला सांगितलंय, तुम्ही खोटं काय पेरायला लागलात हे मात्र त्या कार्य त्या नेत्यानं त्या मंत्र्यानं कार्यकर्त्याला कशासाठी बोलायला सांगितलंय मराठ्यांच्या विरोधात हे मग सांगणार आहे.
पाटील, काही जिल्ह्यातले पण नेते येत आहेत.
अरे मग मी आता ते सगळंच काढतो बिराड आता.
जान दो आप, खेला खेलच करेंगे आप, उनका भी आपला भी कोण दे खेल.
पाटील साहेब, अ, तुम्ही इशारा दिल्यानंतर, उपोषणाच्या इशारानंतर सरकारकडून काही तुम्हाला सांगितलं उपोषण करू नका किंवा आपण त्या प्र- प्रक्रिया सुरू आहे असं काही सांगण्यात आलंय का तुम्हाला किंवा
दादा, दहा तारखेपर्यंत दहा तारखे
नाही नाही ने नाही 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 नेटवर्क जाम.
संपर्क साधण्यात आलाय का तुम्हाला?
दादा, दहा तारखेपर्यंत तुमचं
रेंजच नाही.
हम्म रेंजच नाही.
दादा, दहा दहा तारखेपर्यंत तुमचा दौरा कसा असणार आहे?
मी दौऱ्याला दौरा सांगतो आता एक मिनिटात, मग आपण थांबूयात आता. अं, दौरा आहे का? हा, सहा फेब्रुवारीला आंतरवालीहून शिक्रापूर मार्गे आळंदीला मोठा कार्यक्रम आहे, चाकणला आहे, नियोजित कार्यक्रम आहे सायंकाळी सहा वाजता आणि आळंदीत मुक्काम किंवा आसपासच्या तिथं शहरात एक दोन ठिकाणी तिथं मुक्काम आहे. सात फेब्रुवारीला आळंदीहून चाकण मार्गे, खोपोली मार्गे, पनवेल मार्गे कामोठ्याला सकाळी अकरा वाजता सात फेब्रुवारीला मोठा कार्यक्रम आहे. मला वाटतं नवी मुंबईत पण छोटा आहे, चेंबूरला पण हे छोटा कार्यक्रम नियोजित आहे. त्यानंतर नवी मुंबई चेंबूर मार्गे शिवाजी मंदिर दादरला कैलासवासी शशिकांत आप्पा पवार यांचा प्रथम पुण्यस्मरण आहे त्या कार्यक्रमाला, कारण ते दुःखाचा कार्यक्रम आहे त्यामुळे आम्ही तिथे जातोय. आणि त्यानंतर सायंकाळी सहा वाजता तो कार्यक्रम आहे दादर शिवाजी मंदिरला. त्याच्या अगोदर पाच वाजता वकील बांधवांची बैठक आहे मुंबईत. त्यानंतर सहाच्या नंतर जो शिवाजी मंदिरचा कार्यक्रम होईल त्याच्यानंतर आठ वाजता बहुतेक ते नाही आलं त्यांचं वेळापत्रक, पण तिथल्या पूर्ण मुंबईतल्या आयोजकांची बैठक जे आता आंदोलनाच्या वेळेस होती त्या पूर्ण आयोजकाची, फक्त आता कुठेही काय त्याचा पत्ता नाही आला. म्हणजे सात तारखेला दिवसभर आणि रात्री सुद्धा दोन वाजेपर्यंत कार्यक्रम सात तारखेला. मग दादरहून आम्ही नाशिक मार्गे सटाणा मार्गे साल्हेर किल्ल्यावरती कार्यक्रम आहे मोठा. साल्हेर किल्ल्या किल्ल्यावरती सकाळी अकरा वाजता जातोय, म्हणजे आमची ती रात्र पूर्ण जाते, कारण मुंबईला दोन वाजता कार्यक्रम संपन्न आमचे सगळे. मग तसाच प्रवास आमचा मुंबईहून नाशिक मार्गे आम्ही साल्हेरला जातोय. सकाळी दहाचा टायमिंग घेतो पण अकरा केलाय. त्यानंतर साल्हेर किल्ल्याहून तिथं चार तरी वाजणार आहेत आम्हाला, तीन चार चार वाजता जर आम्ही निघालो तर साल्हेर किल्ल्याहून संभाजीनगर मार्गे नाशिक संभाजीनगर मार्गे आंतरवालीला इथं येणार आहेत आम्ही. आठ तारखेला आम्ही साल्हेर किल्ल्यावर आहे. सात पूर्ण मुंबईत आहे. आठला
माझं
नाशिक सटाणा साल्हेर मार्गे साल्हेर किल्ल्यावरती आठ तारखेला.
आठला नाशिक आहे ना?
आठला साल्हेर किल्ला नाशिक.
सातला मुंबई, सहाला आळंदी म्हणजे पुणे, पुणे जिल्ह्यातला दौरा. नऊ तारखेला अंतरवालीहून गेवराई तालुक्यातला भोगलगावला एक मोठा कार्यक्रम आहे, सकाळी दहा वाजता नियोजित कार्यक्रम आहे तो. त्यानंतर भोगलगावहून बीड मार्गे कोळवाडी मांजरसुंबा घाट इथं खूप मोठा कार्यक्रम, प्रचंड मोठा कार्यक्रम आहे तो. तो बारा वाजता आहे दुपारी नियोजित कार्यक्रम आहे. त्यानंतर कोळवाडीहून बीड गेवराई मार्गे अंतरवालीला आपण संध्याकाळी पुन्हा नऊ तारखेला येणार आहेत. आणि दहा फेब्रुवारीला अंतरवाली इथे सकाळी दहा वाजता महत्वाची एक मोठी बैठक आहे मराठा समाजाची. गोदापट्ट्यातली, महाराष्ट्रातली बी आली तर हरकत नाहीये, गोदापट्ट्यातली मोठी बैठक आहे. बीड मराठवाड्यातली महाराष्ट्रातले आले तरी काही हरकत नाही, म्हणजे असं काय नाहीये, बैठक आहे. त्यानंतर मी आमरण उपोषण बैठक संपल्याच्या नंतर दहा फेब्रुवारीला सुरू करणार आहे. असा पाच दिवसाचा हा एकूण सगळा दौरा आहे. सहा तारखेला सकाळ दुपारी बारा वाजता आम्ही इथून निघतोय पुणे आळंदीकडे.
बैठक किती वाजता आहे?
फोटो मारून घेतो.
कोणची? ते दहा तारखेला सकाळी दहा वाजता, सकाळी दहा वाजता ती मोठी बैठक.
फोटो.
पाटील, समाज बांधवावर तुमची तब्येत ठीक नसल्यामुळे बऱ्याच लोक सोशल मीडियावर बोलतात की बा तुम्ही उपोषणाला बसलं नाही पाहिजे, तुमची तब्येत बरोबर नाही, तरी पण.
नाही, मी मी समाजाची एवढ्या वेळेस हात जोडून माफी मागतो की मी समाजासाठी माझा जीवन अर्पण केलेलं आहे. माझं ध्येय काय नाहीये दुसरं, मला कशाची अपेक्षा पण नाहीये, मला कुठं मोठं पण व्हायचं नाहीये, मला नेता पण नाही बनायचं आणि मला श्रेय पण नाही घ्यायचं. मला हे श्रेय मराठा समाजाला द्यायचंय. परंतु जे अधिसूचना याच्यासाठी आपल्या दोन अडीच महिने वेळ सरकारनं घातलाय, कारण हा मोठा कायदा होता सगळ्या सोयऱ्यांचा, याची अधिसूचना निघाली, कायद्यात बदल होतोय, कायद्यात रूपांतर होतोय आणि त्याची अंमलबजावणी. माझी काहीच इच्छा नाही महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला माझी हात जोडून विनंती, मी नाही यावेळेस तुमचं ऐकणार, कारण मला त्या कायद्याची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या घराघरातल्या करोडो मराठ्यांचे पोरं मोठे झालेले बघायचे, त्या कायद्याची मला अंमलबजावणी करायची. एक जीवापेक्षा म्हणजे माझ्या जीवापेक्षा करोडो जीवाला खूप किंमत आहे, हे लेकरं मोठे होणं गरजेचं आहे. म्हणून मला नाविलाजानं दहा तारखेपासून त्याची प्रक्रिया सुरू व्हावी म्हणून आमरण उपोषण करावं लागतं आणि मी करणार आहे. मला घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय मी हटणार नाही. ते टीका करणाऱ्याला मी मुजीत नाही आणि ध्यान बी देत नाही, परंतु या समाजाचे लेकरं आनंदी राहिले पाहिजेत, हे मोठे झाले पाहिजेत, यासाठी कायद्याची प्रक्रिया सुरू होणं गरजेचं आहे दहा तारखेपासून. म्हणून मला उपोषण केल्याशिवाय पर्याय नाही. जरी शरीर साथ देत नसलं तरी मला करावंच लागतंय आणि मी ते कठोर करणार आहे आणि खूप ताकदीनं ते करणार आहे. आपण सगळ्यांना उलट मराठा समाजानं दहा तारखेला बैठकीला यावं ही सगळ्यांना विनंती. धन्यवाद.
त्यासोबत काही जण सहकारी बसायचं म्हणतात, त्यांना बसू येणार आहेत.
त्यांना सहन झालं पाहिजे अनेक गोष्टी. आता काय, एक जीव तर वायाला गेलाच, सगळ्यांचे शरीर वायाला जायला नाही पाहिजे, कारण शरीर वायाला गेल्यावर काय होतं हे फक्त मलाच माहित.